ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
काल वंचित बहुजन आघाडीचे नेते आणि तमाम या महाराष्ट्रातील गोरगरिबांचे कैवारी श्रद्धेय बाळासाहेबजी आंबेडकर यांनी मला हिंगोली लोकसभेची उमेदवारी दिली, त्याबद्दल मी हिंगोलीवासियांच्या वतीनं आणि तमाम महाराष्ट्राच्या सर्व वंचित समाजाच्या वतीनं श्रद्धेय बाळासाहेबांचे मी ऋण व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो. आणि आज आमचा पहिलाच दिवस आहे. रात्री 8:30 वाजता साहेबांनी प्रेस घेऊन ही नावाची घोषणा केली आणि आज आम्ही बाळासाहेबांचे आशीर्वाद घेण्यासाठी सकाळी गेलो आणि बाळासाहेबांनी आशीर्वाद दिल्यानंतर आम्ही या ठिकाणी हिंगोलीला आलो आहे. आणि आजपासून आमचा हा प्रचार दौरा झंझावात आता चालू करण्यात आलेला आहे. त्याचाच एक भाग म्हणून आमच्या हातात आता फॉर्म भरायला फक्त 2 दिवस आहेत. आम्ही उद्या सकाळी 6 वाजता माहूरगडावरून आम्ही नारळ फोडून प्रचाराला सुरू करणार आहोत. आणि माहूरपासून मग ते तुमचे सारकानी असेल, मांडवी असेल, राजगडा, किनवट, बोदडी, इस्लापूर, हिमायतनगर, तामसा, हदगाव, मनाठा, वारंगा आणि डोंगरकडा या ठिकाणापर्यंत आम्ही एक दिवसामध्ये आमच्या धावत्या बैठकी आम्ही घेणार आहोत, भेटी घेणार आहोत. आणि 3 तारखेला आम्ही सकाळी 6 वाजेपासून वसमतपासून ते बाळापूरपर्यंत सकाळी वसमतची बैठक ही आमची 6 वाजताची आम्ही ठेवलेली आहे. हट्ट्याला आम्ही 7 वाजता ठेवले, शिरडला आम्ही 8 वाजता ठेवले, 9 वाजता औंढ्याला बैठक असेल, 10 वाजता नरसीला आणि 11 वाजता शेनगाव आणि 12 वाजता त्या ठिकाणी हत्याच्या या जिल्हा परिषदच्या बैठका असेल. आणि मग गोरेगाव आहे, कळमनुरी आणि बाळापूरला आमचा समारोप रात्रीला 9 वाजता होईल. आणि रात्री 9च्या नंतर 10 ते 1 वाजेपर्यंत आम्ही उमरखेड विधानसभा मतदारसंघामधील उमरखेड, महागाव, ढाणकी या 3 ठिकाणी मी रात्री भेट देईल आणि आमचा हा धावता दौरा या ठिकाणी संपेल. आणि या दौऱ्यामध्ये जितके जितके मंदिरं येतील, जितके जितक्या मस्जिदा येतील, जितके जितके आमचे बौद्ध विहार येतील, जितके जितके गुरुद्वारा येतील, जितके जितके सेवालाल महाराजाचे मंदिर येतील, त्या मंदिराला, त्या गुरुद्वाराला आणि या सगळ्याच या मंदिरांना आम्ही या ठिकाणी धावती भेट देणार आहे. त्यांचे आशीर्वाद आम्ही घेणार आहोत. आणि त्यानंतरचा आली आता 4 तारीख आणि 4 तारखेला सगळ्यांना आम्ही हे निमंत्रण देण्यासाठी आमची संपूर्ण टीम म्हणजे हिंगोली जिल्ह्याची संपूर्ण टीम माझ्यासोबत असेल आणि त्या बाकीच्या विधानसभेमधले सगळे विधानसभा निहाय पदाधिकारी असेल. आणि 4 तारखेला मोठ्या थाटामाटात वाजत गाजत डफड्याच्या तालावर आणि नृत्य करत झेंडे वंचितच्या हातात घेऊन मोठ्या प्रमाणामध्ये महारॅली हिंगोली शहरामध्ये आपण 4 तारखेला काढण्याचा आम्ही या ठिकाणी जाहीर करतो. आणि तसे निरोप प्रत्येक बूथ प्रमुखापर्यंत आम्ही आज रात्रीपर्यंत पोहोचित करणार आहोत. आणि मला आशा आणि खात्री आहे आपण आणि आपले चॅनल पाहणारे सर्व प्रेक्षक हे आम्हाला हस्ते परहस्ते सहकार्य करतील अशी अपेक्षा करतो. आणि पुन्हा एक वेळ श्रद्धेय बाळासाहेबजी आंबेडकर यांचा मी ऋण व्यक्त करतो.
सर, पण 4 तारखेला कोणते नेते येणार का? शक्यतो
नाही, 4 तारखेला आम्ही श्रद्धेय बाळासाहेबांना सांगितलं होतं, पण बाळासाहेबांचे स्वतःच त्या ठिकाणी खूप गर्दी चालू आहे, सगळ्या महाराष्ट्रातले लोक त्या ठिकाणी भेटायला येत आहेत. त्यामुळे साहेबांनी मला या हिंगोली लोकसभेसाठी 3 सभा बाळासाहेबांनी मला दिलेल्या आहेत. त्या सभा आम्ही बाळासाहेबांना आज आम्ही पक्षाच्या वतीनं पाठवणार आहोत. टेंटेटिव्ह आमच्या सभा असतील, एक हिंगोली, दुसरी असेल आमची उमरखेड आणि तिसरी असेल आमची हिमायतनगर. या 3 सभा या श्रद्धेय बाळासाहेबांच्या असतील. 3 सभा या आमच्या सुजातजी आंबेडकर यांच्या असतील. त्यामध्ये ते एक वसमत असेल, एक कळमनुरी असेल आणि तिसरी जी आहे सभा ती असेल आमचं माहूरगडावर. त्यानंतर 3 सभा ह्या आम्हाला अंजलीताई आंबेडकर यांच्या भेटलेल्या आहेत. आणि अंजलीताई आंबेडकरच्या सभासुद्धा आम्ही ज्या ज्या ठिकाणी आमच्या आता तालुके खाली राहिले त्या तालुक्याचा किनवट तालुका आमच्याकडे आता आहे. त्यानंतर आमच्याकडे ढाणकी परिसर फार मोठा आहे, बंदी भाग त्या ठिकाणी आहे. त्या ठिकाणी असं अंजलीताईची एक सभा होईल आणि एक सभा हिंगोली जिल्ह्यातील औंढा शहरामध्ये ती जाहीर सभा होईल असं आम्ही या ठिकाणी पत्रकारांच्या समोर आम्ही जाहीर करतो. तारखा ज्या आहेत तर त्यांच्या तारखा जशा जशा खाली असतील त्या त्या ठिकाणी आम्ही ते तारखा घेणार आहोत. आणि आम्ही प्रत्येक तालुक्याला महासभा आम्ही घेणार आहोत आणि सध्या बाळासाहेबांच्या 3 मोठ्या सभा आम्ही पक्षाच्या वतीनं एक 2-4 दिवसामध्ये आम्ही सगळ्यांना आत्तापासूनच त्या सभेचे तारीख हे सगळं जाहीर करून टाकणार आहोत.